आणि हे सगळं जे आहे हे अति टोकाचा संघर्ष करण्याची वेळ धनगरावर आली, ती म्हणजे प्रस्थापित पक्षांनी, सगळ्या पक्षांनी आपल्याला नाकारलेला आहे की तुम्हाला कुठल्याही क्षणाला आम्ही त्या ठिकाणी बोलवत असेल तर तुम्ही या, घरातनं बाहेर या, मराठा समाजाचा आदर्श घ्या. अरे बाबा नाही, परवा दिवशी हाक दिली मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी, परवा दिवशी हाक दिली, हजारो लोक तहसील कार्यावरती सुट्टी असताना गेले. अरे शिका त्यांच्याकडनं. आणि मग तुम्ही काय करताय? अरे कुणाला मूग काढायचा आहे, कुणाला उडीद काढायचा आहे, बंद करा. लेकरं बाळा तुमचे तहसीलदार पी एस व्हायचे असतील, तुमचा एका आमदाराऐवजी चौदा आमदार व्हायचे असतील, चार खासदार व्हायचे असतील, तर उठा, जागा व्हा. वेळ रात्र वैराची आहे. जास्त बोलतोय जरांगेचे आंदोलन, एक माणूस आहे, माणसा त्याच्या मागे कोट्यावधी सरकार बराबरा येत आहे. आणि तुम्ही बसा कोणतरी नावं ठेवल म्हणून, कोणतरी काय म्हणून, कोणचा नेता कोणतरी काय म्हणून. अरे बेता किती दिवस कुणाला? ही लढाई धनगराच्या हक्काची आहे, निर्वाणीची आहे. आणि म्हणून बाहेर पडा, कुणाला भेऊ नका. आरक्षण मिळेपर्यंत. अडुसष्ट वर्षे या महाराष्ट्रातल्या धनगर समाजातील ज्येष्ठ मंडळी कार्यरत होती, प्रयत्न करत होती, वेगवेगळ्या मार्गाने रस्त्यावरची लढाई केली असेल, कोर्टाची लढाई केली असेल, आणि त्यामधून प्रस्थापित व्यवस्थेनं या धनगर समाजाचं आरक्षण हिसकावून घेतलेलं आहे, शब्दचल केलेला आहे. इंग्रजीमध्ये D H A N G R Dhangar च मराठीमध्ये रूपांतरित करताना डी केलं आणि त्या शब्दामुळे घोळ झाला. अडुसष्ट वर्ष आपण त्याच्यापासून वंचित आहे. या महाराष्ट्रामध्ये अडुसष्ट वर्षापासून आपले धनगर समाजाचे तहसीलदार, कलेक्टर, प्रांत, I P S, P S I ही सगळे मुलं मुली झाले असते, परंतु हा एक हक्क धनगराचा हिरावून घेतल्यामुळं आजपर्यंत यामध्ये आपण चाचपडत पडलेलो आहे आणि घटनाबाह्य असं एन टी सीचं आरक्षण आपल्याला दिलं. आणि म्हणून ही लढाई लढत असताना आज परिस्थिती अशी आहे की टोकाची कंडिशन आली, लोकांना कळायला लागलं की आपण आता उठलं पाहिजे, जागा झालं पाहिजे आणि आपल्या मागणीसाठी संघर्ष केला पाहिजे. आणि म्हणून दोन हजार चौदा पासून हा संघर्ष मोठा झाला. बारामतीचं आंदोलन आपल्याला माहित आहे. या बारामतीच्या आंदोलनानं एक सरकार घालवलं, दुसरं सरकार आणलं, ज्यांना आणलं होतं त्यांनी आश्वासन दिलं, त्यांनी पाळलं नाही. पुन्हा दुसरं सरकार आलं, त्यांनी पाळलं नाही, पुन्हा तीच मंडळी सत्तेत आली, तेही आता संघर्षाला आम्हाला पात्र करतायत. आणि हे सगळं जे आहे हे अति टोकाचा संघर्ष करण्याची वेळ धनगरावर आली, ती म्हणजे प्रस्थापित पक्षांनी, सगळ्या पक्षांनी आपल्याला नाकारलेला आहे. आणि म्हणून आता परिस्थिती अशी आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालान्वये, सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालामुळं आपल्याला स्पष्टपणे सांगितलंय की बोगस धनगर जमातीची सर्टिफिकेट आहेत, ती सर्टिफिकेट त्या सर्टिफिकेटच्या अनुषंगानं धनगर हे जे धनगर आहेत महाराष्ट्रामध्ये त्याच्यामुळं खिल्लाऱ्याच्या सारख्या कुटुंबामुळं या ठिकाणी बोगस सर्टिफिकेट आलेलं आहे आणि खिल्लारे देखील धनगर नाहीत. म्हणजे एक आशादायक चिन्ह त्या ठिकाणी निर्माण झालंय. फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला तो निकाल आलाय आणि आता कोर्टाने उपवर्गीकरणाचा सर्वोच्च न्यायालयाने एस सी एस टीच्या उपवर्गीकरणाचा आदेश दिलेला आहे आणि तो अधिकार पण सरकारला दिलेला आहे आणि त्यानुसार एस सी एस टीचं उपवर्गीकरण करता येतंय आणि त्या उपवर्गीकरणानुसार आज परिस्थिती अशी आहे की आपल्याला साडेतीन टक्के एस टीचं एन टीचं असंच एस टी मध्ये घेता येत आहे आणि म्हणून तो आपला एक आशादायक किरण आपल्यासाठी आलेला आहे. आणि म्हणून आता ह्या आज पंधरावा दिवस आहे, पंढरपूरला आपले सहा योद्धे बसलेत, नेवाशाला बसलेत, लातूरला बसलेले आहेत काही मंडळी आणि त्यांच्या जीवावर बेतण्यासारखी परिस्थिती आहे. त्यांच्या किडनीवरती किटाणू चढलेला आहे आणि ती माणसं मरणाच्या दारात आहेत. सरकारला बी याची जाणीव झालेली आहे आणि सरकार मॅरेथॉन बैठका घेते. आज जवळजवळ चार बैठका चार दिवसामध्ये पार पडलेल्या आहेत. सोमवार आजचा, उद्या मंगळवार, बुधवार, गुरुवार हे चार दिवस अत्यंत महत्वाचे आहेत. अठ्ठावीस सप्टेंबरला निवडणुकीच्या आचारसंहिता किंवा त्याचा प्रोग्राम जाहीर होणार आहे आणि या चार दिवसामध्ये धनगर समाजाचा अनुसूचित जमातीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीचा विषय मार्गी लागण्याचे चिन्ह आहेत. म्हणून आम आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला कुठल्याही क्षणाला आम्ही त्या ठिकाणी बोलवत असेल तर तुम्ही या, घरातनं बाहेर या, मराठा समाजाचा आदर्श घ्या. अरे बाबा नाही, परवा दिवशी हाक दिली मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी, परवा दिवशी हाक दिली, हजारो लोक तहसील कार्यावरती सुट्टी असताना गेले. अरे शिका त्यांच्याकडनं. आणि मग तुम्ही काय करताय? अरे कुणाला मूग काढायचा आहे, कुणाला उडीद काढायचा आहे, बंद करा. लेकरं बाळा तुमचे तहसीलदार पी एस व्हायचे असतील, तुमचा एका आमदाराऐवजी चौदा आमदार व्हायचे असतील, चार खासदार व्हायचे असतील तर उठा, जागा व्हा. वेळ रात्र वैराची आहे, जास्त बोलत नाही. आपल्याला पोलिसांनी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. आता एक दुसरी गोष्ट आहे, जाता जाता सांगतो, उद्या पंढरपूरला लाखो लोकांचा महामेळावा आहे. ज्या ठिकाणी पंढरपूर पांडुरंगाच्या दरबारामध्ये त्या ठिकाणी लोक उपोषणाला बसलेत, त्या ठिकाणी आपल्याला लाखोच्या संख्येने जायचंय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं, चंद्रपूरहून, मुंबईवरून, नाशिकवरून सगळ्या भागात लोक त्या ठिकाणी निघालेले आहेत. सरकारला निर्वाणीचा इशारा द्यायचा आहे. आज, उद्या आणि परवा तीन दिवसात आपला निकाल आपल्या हातीत घ्यायचा आहे. डोक्या सरकार डोक्याला विचारतंय. जरांगेचे आंदोलन एक माणूस आहे, माणसा त्याच्या मागे कोट्यावधी आहेत. सरकार बराबरा येत आहे आणि तुम्ही बसा कोणतरी नावं ठेवल म्हणून, कोणतरी काय म्हणून, कोणचा नेता कोणतरी काय म्हणून. अरे बेता किती दिवस कुणाला? ही लढाई धनगराच्या हक्काची आहे, निर्वाणीची आहे आणि म्हणून बाहेर पडा, कुणाला भेऊ नका आरक्षण मिळेपर्यंत. आणि तुम्हाला मतं कुणाला द्यायची त्याला द्या, आम्ही नाही तुम्हाला मतासाठी बोलवा तिथं. वैताग आलाय मला, आठ दिवस फोन करू करू.
म्हणून मी उशिरा आलो. अरे आता किती दिवस साडे दहा वाजता तिथं हजर राहतो तहसीलला. पन्नास माणसं आहे तिथे, पाचशे फोन केलं, लाजा कशा वाटत नाही ते आपल्याला? उठा, चला पंढरपूरला उद्या. धन्यवाद.